जालन्यातील ब्राह्मण समाजाच्या महायुतीला पाठिंबा. हिंदूंचा मुद्द्यांवर काम करणाऱ्या माजी मंत्री अर्जुनराव खोतकर यांना केला ब्राह्मण समाजानं पाठिंबा जाहीर. ब्राह्मण समाजानं घेतलेली माजी मंत्री अर्जुनराव खोतकर यांची भेट घेऊन दिल्या शुभेच्छा. महायुती सरकारनं परशुराम आर्थिक विकास महामंडळ स्थापन केल्यानं ब्राह्मण समाजानं केला पाठिंबा जाहीर. विधानसभा निवडणुकीच्या पार्श्वभूमीवर जालन्यातील ब्राह्मण समाजाच्या महायुतीला पाठिंबा जाहीर केला असून महायुती सरकारनं ब्राह्मण समाजासाठी परशुराम आर्थिक विकास महामंडळ मागणी पूर्ण केल्यानं ब्राह्मण समाजामध्ये आनंद व्यक्त होतोय. त्यामुळे विधानसभा निवडणुकीच्या पार्श्वभूमीवर जालन्यातील माजी मंत्री अर्जुनराव खोतकर यांना पाठिंबा जाहीर केलाय. माजी मंत्री अर्जुन खोतकर यांनी गेल्या अनेक वर्षापासून हिंदुत्वासाठी काम केलंय. त्यामुळे जालन्यातील ब्राह्मण समाजानं माजी मंत्री अर्जुन खोतकर यांना आज दिनांक एकोणीस नोव्हेंबर रोजी सकाळी अकरा वाजेच्या दरम्यान माजी मंत्री यांना भेट देऊन शुभेच्छा दिल्या. यावेळी रवींद्र देशपांडे, भगवान पुराणिक, सुरेंद्र न्यायाधीश, राजेंद्र काजलकर, महेंद्र देशपांडे, ॲडव्होकेट नरेश देशपांडे, सुरेश मुळे, ॲडव्होकेट सुरेश कुलकर्णी, भारतीताई नाईक, शोभा खोत, अनिल लोखंडे, प्रसाद पाटील, शिवकुमार पुराणिक, नंदकुमार सातोनकर, मधुकरराव वैद्य, धनंजय पांगारकर, धनंजय पैठणकर, रमन उपाध्याय, मधुकर जोशी, गोविंद पाचपोर, रवींद्र मोहरील सर, चिन्मय जोशी, अमोल भाले, अभय शिवगणगिरीकर, संजय जोशी, मुलिक वैभव जवळेकर, संदीप नळणीकर, सुशील पांगारकर इत्यादी अनेक जण उपस्थित होते.
जय परशुराम. मी सुरेश मुळे, प्रदेश अध्यक्ष, बहुभाषिक ब्राह्मण महासंघ. आज जालना शहरामध्ये आम्ही सदिच्छा भेट देण्यासाठी सर्व जालन्यातील ब्राह्मण समाज, बहुभाषिक ब्राह्मण समाज उपस्थित झाला. मी यापूर्वी सुद्धा तुमच्या मीडियाला सांगितलं होतं की ब्राह्मण समाजाकरता या महायुती सरकारनं कुठलीही गोष्ट ठेवलेली नाहीये. ब्राह्मण समाजाकरता सर्वांनी महाराष्ट्रामध्ये त्यांनी दिलंय, त्यांचं गुण गायलेच पाहिजे. मी सर्व महाराष्ट्र ब्राह्मण समाजाला विनंती करतो की या येणाऱ्या विधानसभेमध्ये, उद्या होणाऱ्या विधानसभेमध्ये सर्वांनी शतप्रतिशत मतदान करून महायुतीच्या पाठीमाग खंबीरपणे उभं राहायचं आहे आणि महायुतीला भरघोसपणे निवडून द्यायचं आहे. या ठिकाणी थांबतोय. जालन्यामध्ये माझं वास्तव्य जालन्यामध्ये असल्यानंतर जालना शहरातील आमचे लोकप्रिय माननीय अर्जुन भाऊ खोतकर यांच्या पाठीमागं पूर्ण ब्राह्मण समाजाने उपस्थित राहावे अशी मी सर्वांना कळकळीची विनंती करत आहे. जय हिंद, जय महाराष्ट्र, जय परशुराम.
शिवसैनिक म्हणून समस्त ब्राह्मण समाजाला विनंती केली होती की आपण अ, सर्वांनी पाठिंबा माननीय अर्जुनभाऊ खोतकर यांना पाठिंबा जाहीर करावा आणि माझ्या विनंतीला मान देऊन आज या ठिकाणी समस्त ब्राह्मण समाजाचे सर्व पदाधिकारी आणि नेते उपस्थित आहेत. त्यांनी सर्वांनी मिळून अ, भाऊंना या ठिकाणी पाठिंबा दर्शवलेला आहे आणि भाऊच्या विजयासाठी प्रार्थना केलेली आहे. त्यांना शुभेच्छा देण्यासाठी या ठिकाणी सर्वजण जमले.